आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक पदभरतीच्या संदर्भातला आहे. राज्यामध्ये शिक्षक पदभरतीच्या टप्पा 2ला प्रारंभ झालेला आहे आणि त्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरील जाहिरात विषयक काही सूचना या आपल्या समोर आलेल्या आहे. त्या नेमक्या सूचना कोणत्या आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आजच्या या पत्रामध्ये आपल्याला रिक्त पदांची मागणी करताना कोणत्या वर्षीची संच मान्यता ही ग्राह्य धरण्यात येणार आहे या संदर्भातील महत्त्वाची माहिती मिळणार आहे. सोबतच विषयाची मागणी कशा प्रकारे करावयाची आहे आणि पूर्ण वेळ आणि अर्धवेळ रिक्त पदांची माहिती या संदर्भातल्या कोणत्या सूचना आहे तेही या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट होतील. याशिवाय रिक्त पदांची माहिती कोणी भरायची आहे आणि रिक्त पदांच्या माहितीची जी जाहिरात येणार आहे त्या जाहिरातीला कोणाची परवानगी आवश्यक आहे, अशा विविधांगी महत्त्वाच्या भूमिकेतून आजचं हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण या पत्रामधल्या काही महत्त्वाच्या सूचना या जाणून घेऊया. क्रमांक 2 ची सूचना काय आहे ते लक्षात घ्या. पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारांमधून पात्र उमेदवारांच्या नियुक्तीच्या शिफारशीसाठी संबंधित व्यवस्थापनांकडून पोर्टलवर माध्यमनिहाय, आरक्षणनिहाय व विषयनिहाय रिक्त पदांसाठी जाहिराती देणे आवश्यक आहे. अर्थात यातला पहिलंच वाक्य महत्त्वाचं आहे. पोर्टलवर नोंद केलेल्या उमेदवारांच्या संदर्भातच हा महत्त्वाचा विषय आहे. रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी संबंधित व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली असल्यास त्यांना यापूर्वी नोंदणी केलेल्या युजर ID व पासवर्ड वापरून लॉग इन करता येईल. नव्याने नोंदणी करू इच्छिणाऱ्या व्यवस्थापनास पवित्र पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी सरळ प्रणालीतील युजर ID हाच या पोर्टलचा युजर ID असेल. व्यवस्थापनास फॉरगेट पासवर्ड करून क्लिक केल्यानंतर ऑप्शन फॉर रिसेट पासवर्डमध्ये using one time password sent via SMS खाली व्यवस्थापनाचा सरळ पोर्टलवरचा युजर ID नोंद करावा.
त्यानंतर मोबाईल क्रमांक नोंद करावा व कॅप्चा टाकून प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर मोबाईलवर OTP येईल. आलेला OTP नोंद करून व्हेरीफायवर क्लिक करावे. त्यानंतर रिसेट पासवर्डवर न्यू पासवर्ड अथवा कन्फर्म न्यू पासवर्ड नमूद करून कॅप्चा टाकून चेंज पासवर्डवर क्लिक करावे. त्यानंतर नव्याने रिसेट केलेला पासवर्ड टाकून लॉग इन करता येईल. अर्थात ही जी तिसऱ्या क्रमांकाची सूचना आहे ती जाहिरात देणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आणि त्यासोबतच खाजगी व्यवस्थापनांसाठी महत्त्वाची आहे. त्यानंतर काय म्हटलं ते आपण पाहू शकता. चौथ्या क्रमांकाची सूचना आता आपण पाहूया. व्यवस्थापनास जाहिरात देण्यापूर्वी त्यांच्या व्यवस्थापनाच्या बिंदू नामावलीची तपासणी संस्थेच्या मुख्यालयाशी संबंधित विभागाच्या सहाय्यक आयुक्त मावक व माननीय विभागीय आयुक्त कार्यालय यांच्याकडून अद्ययावत करून प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे. पूर्वी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावलीमध्ये SEBC या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झाल्यामुळे व्यवस्थापनास बिंदू नामावली अद्ययावत करून दिनांक 27/2/2024 नंतर प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे. पवित्र पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी कार्यपद्धतीचा शासन निर्णय दिनांक 7/2/2019 सोबतच्या परिशिष्ट अ मध्ये देण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये सक्षम प्राधिकारी नमूद करण्यात आलेले आहे. त्यामध्ये बिंदू नामावली भरणारे प्राधिकारी, तपासणारे व जाहिरातीस मान्यता देणारे प्राधिकारी निश्चित करण्यात आलेले आहे. त्यानुसार संबंधितांना लॉग इनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदांची नोंद करणारे व मान्यता देणारे सक्षम प्राधिकारी खालील प्रमाणे आहे. सुरुवातीला आपल्याला व्यवस्थापन पाहावं लागेल. त्याच्यानंतर पोर्टलवर बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती कोणी भरायची आहे त्या संदर्भातली माहिती दिसेल आणि त्याच्यानंतर आहे पोर्टलवर तपासणे व जाहिरातीस मान्यता देणारे प्राधिकारी कोण आहे तेही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. उदाहरणार्थ आपण पाहूया खाजगी संस्थांच्या माध्यमिक शाळा क्रमांक 5 याच्यामध्ये पोर्टलवर बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदांची माहिती भरणारे अधिकारी असतील ते माननीय अध्यक्ष अथवा माननीय सचिव संबंधित संस्था आणि त्यासोबत पोर्टलवर तपासणारे व जाहिरातीस मान्यता देणारे प्राधिकारी असतील संबंधित शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई दक्षिण उत्तर पश्चिम क्षेत्र. अशा प्रकारचे वेगवेगळे जे व्यवस्थापन आहे त्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जाहिरात देणारे आणि जाहिरातीस मान्यता देणारे घटक कोण आहे ते आपण यथावकाश या ठिकाणी पाहू शकता. यातला क्रमांक 7चं व्यवस्थापन आपण एकदा पाहून घ्या.
खाजगी संस्थांची अध्यापक विद्यालय अर्थात D.Ed college यामध्ये 1 ते 5, 6 ते 8, 9वी 10वी, 11वी 12वी यांच्यासह D.Ed जे आहेत अध्यापक विद्यालय आहे त्यातल्या सुद्धा जागा येण्याची शक्यता आहे. आता पुढे काय म्हटलं ते जाणून घेऊया. व्यवस्थापनाकडे एकापेक्षा जास्त माध्यमांच्या शाळा असल्यास बिंदू नामावलीची माध्यमनिहाय माहिती नोंद करावी. रिक्त पदांची मागणी नोंदवताना सन 2022-23च्या संच मान्यतेनुसार रिक्त असणाऱ्या पदांची नोंद करावी. तथापि सन 2023-2024 मध्ये शिक्षक पद कमी झाल्यास व भविष्यात कमी होण्याची शक्यता असल्यास अशा पदांसाठी मागणी नोंदवू नये. आठव्या क्रमांकाची सूचना शिक्षण संस्था चालकांसाठी अत्यंत महत्त्वाची असे आहे. मागणी नोंदवीत असताना 2022-2023च्या संच मान्यतेनुसार रिक्त पदांची नोंद करायची आहे. परंतु जर भविष्यामध्ये त्या शाळेमधलं एखादं पद कमी होत असेल तर अशा पदांची मागणी नोंदवू नये असं स्पष्टपणे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. यामुळे अतिरिक्त शिक्षकांची जी संख्या भविष्यात वाढू शकते त्याला पायबंद या निमित्तानं होऊ शकतो. रिक्त पदांपैकी एखाद्या किंवा काही पदांबाबत माननीय न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्यास अथवा अन्य उचित कारणाने अशी पदे भरणे शक्य नसल्यास सदर पदे वगळून बिंदू नामावलीतील आरक्षण व रिक्त विषयानुसार मागणी नोंदवावी. रिक्त पदांची मागणी करताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023/प्रक्र 174/TNT 1 दिनांक 21/6/2023 मधील तरतुदीनुसार रिक्त पदांच्या 80% मर्यादेत मागणी नोंद करावी. हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. आपल्याकडे असणाऱ्या रिक्त पदांच्या 80% मर्यादेत आपल्याला मागणी नोंद करावी लागेल. इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी, इयत्ता नववी ते इयत्ता दहावी, इयत्ता 11वी ते इयत्ता 12वी आणि अध्यापक विद्यालय या गटातील रिक्त पदांसाठी व्यवस्थापनास जाहिरात देता येईल. अध्यापनाच्या विषयांची जाहिरात देताना शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक 7/2/2019, 25/2/2019, 12/6/2019, 13/10/2023 व इतर अनुषंगिक तरतुदीनुसार कार्यवाही करावी. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील भाषा, गणित विज्ञान, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र याप्रमाणे अध्यापनाच्या मागणीसाठी मागणी करता येईल. आता ही मागणी कशी करायची आहे ते आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास गणित असा विषय निवडावा. फक्त विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास विज्ञान असा विषय निवडावा. गणित विज्ञान हे दोन्ही विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा विषय निवडावा. त्याचप्रमाणे इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी या गटातील भाषा विषय गणित विज्ञान, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र, इतिहास, भूगोल, शारीरिक शिक्षण, संरक्षणशास्त्र या विषयासाठी मागणी करता येईल. यामध्ये काय मुद्दे दिले ते आपण जाणून घेऊया. फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास गणित असा विषय निवडावा. फक्त विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास विज्ञान असा विषय निवडावा. गणित विज्ञान हे दोन्ही विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास गणित विज्ञान असा विषय निवडावा. इतिहास, भूगोल इत्यादी सामाजिक शास्त्रातील सर्व विषय शिकवण्यासाठी एकच शिक्षक पाहिजे असल्यास सामाजिक शास्त्र असा विषय निवडावा. फक्त इतिहास विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास इतिहास असा विषय निवडावा. फक्त भूगोल विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असल्यास असा भूगोल विषय निवडावा. शारीरिक शिक्षण या विषयासाठी पूर्ण वेळ कार्यभार उपलब्ध होत असल्यास, हे वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. जर आपल्याला शारीरिक शिक्षण हा विषय पाहिजे असल्यास त्यासाठी पूर्ण वेळ कार्यभार उपलब्ध होणं आवश्यक आहे. असा कार्यभार उपलब्ध होत असल्यास शारीरिक शिक्षण असा विषय निवडावा. इयत्ता 11वी ते इयत्ता 12वी या गटातील विषयासाठी उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या संच मान्यतेमध्ये मंजूर असलेल्या पदांपैकी रिक्त असलेल्या पदांची मागणी नोंद करता येईल. शासन निर्णय दिनांक 13/10/2023 मधील तरतुदीनुसार उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयाच्या अर्धवेळ व दोन विषयातील कार्यभारामुळे पूर्ण वेळ मंजूर असलेली रिक्त पदे नोंद करता येतील. अध्यापक विद्यालयातील पूर्ण वेळ मंजूर असलेली रिक्त पदांच्या मागणीची नोंद करता येईल. जाहिरातीसाठी बिंदू नामावलीची माहिती भरल्यानंतर ती तपासून मान्य केल्यानंतरच विषयाचा गट व विषयाची माहिती नोंद करता येते व त्यानंतर विषयाची माहिती तपासून मान्य केल्यानंतरच जाहिरात तयार करता येईल. जाहिरात जनरेट होण्यासाठी बिंदू नामावली व विषय या दोन्ही प्रकारची माहिती संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्याकडून मान्य करून घेणे आवश्यक आहे. जाहिरात जनरेट करण्याची सुविधा ही माहिती भरणाऱ्या प्राधिकारी यांच्या लॉग इनवर उपलब्ध आहे. पोर्टलवर जाहिरात जनरेट झाल्यानंतर शासन निर्णय दिनांक 7/2/2019 मधील तरतुदीनुसार सदर जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करावी.
जाहिरात तयार करण्यासाठी पोर्टलवर गाईडलाईन इन्स्ट्रक्शन्स टॅब अंतर्गत फ्लो मेकॅनिझम युजर मॅन्युअल उपलब्ध करून देण्यात आले आहेत, त्यानुसार कार्यवाही करावी असं पवित्र पोर्टलवर आलेल्या या अत्यंत महत्त्वाच्या सूचना आहेत. खाजगी शैक्षणिक संस्थांसाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी या आवश्यक आणि महत्त्वाच्या सूचना आहे. राज्यामध्ये शालेय शिक्षण विभाग दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करत असताना महत्त्वाचे पावलं उचलताना दिसतो आहे. शिक्षक भरतीच्या या दुसऱ्या टप्प्यास आपल्या सर्वांकडून हार्दिक शुभेच्छा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून आभार.